ए भेटला, बा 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 गावा भेटला एक. नमस्कार मंडळी, मी Shrutik Ghadshi स्वागत करतो तुमचं आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलोय मासे पकडण्यासाठी. तर इकडं बघताय आमच्या वाडीतली पोरं आहेत ना, इकडे शेताच्या बांधावरती मासे पकडतायत. आणि त्यांना किती भेटले रे?
दोन.
चार. रुद्र आहे, हे बघू शकता. हा दोन बघताय, हे दोन डोकरू आहेत, डोक मासे दोन डोकरू पकडलेले आहेत. इकडे माझा भाऊ आहे दर्शन, तर त्याने पकडलेले आहेत. आणि इकडे सचिन भेंडल, सचिन भेंडलचा गळ बघू शकता. इकडे आमच्या दुकानामध्ये गळ नाही विकत. हे बघा, गळ बघा, आता गळ बघून पिनचा बनवला नाही गळ, गळ बघून डोकरू जातील पळून. ए भेटला, बा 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 गावा भेटला एक. ए अद्विकला दाखव, हे बघ अद्विक, हे बघ फिश.
अद्विक हा बघ कुठं बघतोय.
दोन.
हा उड्या मारतात, उड्या मारतात. दाखव असं.
ए कुठं आहे तो? हा कुठं आहे?
दाखव.
काळू काळू कुठं आहे?
तीन मिळाले.
किती पकडले?
ओके,
तीन तीन तीन.
काळू कुठं आहे इथला?
कसे काय पकडला? काय माहित, माहिती नाही.
ए इथला काळू कुठं आहे? ए
काढू काय पाय दिले वाटतं.
काढू माहिती नाही.
सचिन तूच पकड, हा बारीक आहे.
नाही ना, तो भेटणार नाही त्याच्या गळाला.
सचिन
बाप्पा
ये डाकू काय मग जास्त पप्पा कुठे आहे?
काका मी
पप्पा
तिथे बसले.
काय
हे आबा भेटला.
पकड.
हे हात नको, हात नको लाव.
आपल्या पाहिजे बा पीस.
ए इकडे इकडे आणि
अरे आपला तुला पाहिजे पीस.
काल काढ इथंच
शाळा सुटतो हातात.
तुला मन गळे
नाही सुटणार तो, व्यवस्थित बसलाय. गळ भेटला व्यवस्थित. त्या दिवशी हातात दे रे.
ये भाता बघ.
थांब जरा, पिशवीमध्ये ठेवूया त्याला.
ये राजा, तुझं नाव काय?
दाखव असं.
मला माहिती आहे.
हे बारके आहे, तुझं नाव काय?
मेला.
चार भेटले आपल्याला. ए दे याच्या पिशवी, पकड असं सोडू
जिथे हातात दे तिच्या.
एक मेला आहे ना?
नका.
एक मेला ना?
इकडे बघ. हा फिश दाखव असे. बघ किती आहेत. फोर आहेत, फोर. हे सोडू नका इथे, जाम पकड हे, नाही तर उडून जातील. तर परत काका पकडतोय. अरे वा, श्रवण काकांना पकडला, श्रवण काकांना पकडला. ओ नाईस. हे हा उडी मारला. पकड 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 पकड.
ए पकड याला पकड. ग्लासात
ग्लासात राहत नाहीये.
असा ठेव, म्हणजे उडी नाही मारणार.
मी याला हात टाकला ना.
हा मोठा इथला तो खाली जोडी आली, जोडी आली.
थांब, हलवू नको, ते उडी मारतोस. ए आदमी हलवू नको त्याला.
अय दे, मी पकडतोय. हा तू नको बाबा, तू नको.
तू नको, तू नको, त्याच्याकडे राहू दे. त्याला लहान आहे ना तो, खेळू दे त्याला.
असं ठेव हा, असं असं ठेव
लहान आहे.
ये उडी
जा.
असा हटव एक.
हा बघ लहान आहे.
मारून का ते ठेव, पान दिस त्याला ठेवायला. ये
हा बघ आगे ह्याच्यात टाक.
आता नाही, खूप लहान आहे.
लहान आहे हा,
लहान.
हे पान ठेव, असं ठेव, असा असा पकड, असा पकड,
घरी गेल्यावर घराच्या इथे गेलो की मला देशील? अय घराच्या इथे गेलो की मला दे.
तुला ना त्याला खेळायला पाहिजे.
असं पकड. ही पकड, तू तुला
नाही मी घेणार आहे.
तो मुंबईला गेला की तू घेऊन जा.
देतो हा मी. असा पकड ग्लास, नाही तर उडी मारून जाईल.
श्रवण
असं पकड.
पकड.
ए दुसरा काढला. अरे हिच्या आईला हा बघ पोतरीचा उच, पकड पकड पकड.
सांगतो सांगतो त्याला, ग्लास दाबतोय तू.
हे
दे माझ्याकडं.
पकड.
न्यायला.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. अरे उड्या मारतायत. काय भेटतोय की नाही श्रवण?
रांडवा अजूनही श्रवण हाय, श्रवण काढू
काढू काढू काढू. ए हात ठेव ना असा, असा हात ठेव बबल्या.
बाबल्या तुझ्याकडे पाणी टाक थोडंसं.
काढू हाय मी
पाणी टाका थांबा. हा मी टाकतो, धरा ह्याला.
श्रावण काढू ह्याच्या काय पाहिजे काय?
फिश काय फिश तू टाकलास ना, फिश ओतलंस तू.
तू टाकलंस.
चालू.
मी टाकीन.
पकड ना, पकड पकड, उड. नाही नाही नाही.
तिथंच आहे, तिथंच आहे. खाऊ दे त्याला जरा. हा तो भेटला, भेटला काकाला भेटला बघ. जा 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 तिकडे जा, जा काकाला भेटला बघ, जा.
दर्शन काका, दर्शन काका माझ्या हातात टाक.
ह्याला फिश दे रे.
गावला
हा
त्याला दिसते त्याच्याकडे. थांब थांब, पाणी टाक.
याच्याकडे दे रे बाबा रुद्र, नंतर घे तू.
चव्हाण तू बघ,
दिसते त्याच्याकडे. तू लहान आहेस.
दिसतोय काय सचिन?
कपात बरं.
आयतो आयतो ना
मगाशी दिसलं नाही यार.
तू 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 तू
मगाशी होतं ना.
श्रवण
उडलंय, उडतं रांडे, असं नको ठेवू.
ए दे पकड तू. सोडा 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 काय मग गावलेत बी मेलो किती मास.
मास्तर मास्तर, पायटणीवर पायटणीवर टाक.
टाक लगेच मेला लावशील तर जातील.
ठीक आहे आद्विक, पकड. असं पकड.
तिथं खालीच ठेव,
तू जो मेला सोडवेल तू.
हा असं पकड. हा हा नाही जाणार.
हलवू नको त्याला, नाही तर उडी मारून जाईल.
किती गावलं तू इथे? तो पाणी टाकत अजून अडकला माझ्या पायात.
अरे कुठं आहे?
ए गलगुड्या बघ दर्शन, पोरांना लागल.
तिथल्याच पायटणीवर टाक.
ए अद्विक आला की सांगा, बाहेर बाहेर आला की सांग.
जवळ टाक त्याच्या.
बंद कर वरून व्यवस्थित.
घेऊन जाव. टाकू.
थांब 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 थांब. ए पकडला ना बघ.
मोठा काढला ना
इकडं इकडं तिकडं पाणी आहे.
रांडा बघ, मोठा काढला सर्व.
लागलं ना.
अहो, ये.
चष्मा टाकला बघ, तो जातोय बघ.
हे पोरा पडशील पाठीवर.
हा मोठा आहे थोडा.
हा टाक याला, टाक.
चष्मा जातोय बघ.
हा मेला असं ठेवून खूप ते पान
ए असे दा काढ काढ काढ.
कुठे कुठे
अर्धा हा कैरा आहे.
अरे हे थांब बबल्या. अरे जर चष्मा कुणी टाकला?
नको तू कैराच मेला टाकशील.
पिशवी नाही काय रे?
बापचा
चष्मा जातोय बघ आता.
नाही टाकणार तसं.
तिकडे तिकडे राहतो उभा.
चष्मा असा धुवून. हे आई ओरडू नका.
हे ओरडून कर आणि माणसं.
हे ओरडू नको, हे ओरडू नका. हे गल सोड.
एका भाकरीचं झालंय आशिष, दोन भाकऱ्या खाशील.
केवढे आले घेवढे मोठे आहेत. अरे बरोबर बांधून ठेव.
तिकडे जाणू का तुम्ही?
जातील ना इकडनं असं ठेव ना.
तो घेतोय ना आणि तो दोरं तोंडात घेतोय.
काले पकडून खूप बाजू मला सोडतील तिकडे पाठी पकड.
गेलो ते.
उडाले ना.
हा चल उडव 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 उडव.
हे भेटला. <laughs>
जेव्हा तो खाली करतो ना तेव्हा उडवायचा.
तू तिकडे जाऊन रुद्र सोडशील पाणी, तिकडे उभा राहा, तिकडे पाणी जातील.
तो भेटला मासा आहे ना, काकाला मासा भेटला.
हे लवकर रांडायच्या पकड.
पाण्यात जा इकडं.
हा मियाला हा नाही कामाचा.
दे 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 दे.
<laughs>
सचिन कुठं आहे रे?
लगेच टाक.
हा
अरे किती काढू
टाकला काय रे?
तो तिथे पाय जाईल बघ.
दे. 2 3 12 9 10 11 12 13.
त्या डिपलात बघ, डिपूल आहे ना डिपूल.
नाही गावाला.
हे बघ दादान पकडा ना बघ.
तिथं मला ग्लासात ठेवला.
तर ते पिशवीतच कोणी
पिशवी टाक. ए पिशवी घेऊन ये. भेटला.
जा पिशवी घेऊन जा, ही पिशवी जा.
काढ काढ काढ. मनाहेर करता घुसलाय बघ.
हा आण कुठला तरी तिकडून वरनं
चल मी येतो पिशवी शोधून.
खाली नसतं गेलो तर इकडं भरपूर भेटलं असते.
या इथे भेटलं असतं वाटतं.
पाठच
अशी काय किरवी काढतेस का? हाय
पान खेच असा
काढ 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 धरतो का?
रान सुटणार पाहिजे.
गलगलीत आहे ना.
नवीन छातलाय. ये बबल्या काढू दे.
उचल उचल पकड.
पकड अद्विक,
हा सोड बबल्या.
उडी मारा लागेल टमकन.
जोरात जोरात पकड. तो ह्याच्या उडी मारणार तो.
नाही मी हात ठेवतो.
अजून पाणी कमी कर सचिन.
अरे असा ना, हा व्यवस्थित पकड, उडी मारत हा तू.
कुठे बाबा? फिशर.
फिश हवंय,
मारणार उडी.
दे पकड.
म्हणून तर हा झोपलाय का? ते पान उचल नशे करत त्याच्यात ठेवायला ते बघ.
फिशर.
फिश आहे आपण बघूया. रुद्र दादा आहे ना, तो घेऊन गेला फिश.
इथे टाकून बघायला इथं.
इथे बघायचं ना, इथे क्लिअर आहे.
अशी एकदा इथं टाक.
इथे बघायचं ना टाकून. मास्तर इथे टाक.
काढू दे.
शिवाय ना हात नको लाव त्याला.
आपण कला मरल.
तिकडे आतमध्ये पण असेल ना.
कुठं?
त्या साईडला असतील. हे 22 जायला पाहिजे.
त्याच्यानं कट्टा बनवला नाही तर जाल कट्ट्यावर आतमध्ये.
कुठं बावी
ओके.
कुठल्या हवीत?
हात घाल.
हात घाल, हात घाल.
हात घाल, हात हात घाल, बस बस, हात घाल, बस
जाऊ दे. दीदी, सोडू टाकू दीदी.
बस, हात घाल.
नको पाहिजे आपल्याला. हा बघ चेंडू रशियन. याला खरं.
तर मंडळी आता आमचे मासे पकडून झालेले आहेत. तर तुम्हाला दाखवतो किती मासे आहेत ते. या पिशवीमध्ये बघा, ही पिशवी भरली काय?
हो.
हां दाखव दाखव जरा उघडून दाखव बाहेरून. उघड उघड, खाली ठेव खाली ठेव खाली ठेव.
अरे उघड.
तू रुंतीला दाखवतो तिला.
हां किती आहेत रे डोकरू? 5-6 डोकरू आहेत. 1 2 3 4 5 6 7 7 7. आणि तू किती घरी घेऊन गेलास?
तीन.
3 घरी घेऊन गेला. अजून तू घेऊन गेलीस 2-3 2-3 तिकडेच पडले ना.
नाही,
अच्छा 7-8 डोकरू पकडलेले आम्ही.
छकडा हाय
जास्त 10 एक पकडले असेल ना.
चल चल जा घरी चल.
मला
पाऱ्यावरती कोणी पाडला? तू पाडलास ना?
कुठे
तो मेलेला डोकरू कुठे गेला तुला नाही माहिती?
मी मेला मारून टाकला.
ही व्हिडिओ इथं थांबूया. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय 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 कर.
बाय.
या घरातले असे मरतील.
हां काय काय हे बघ 3 फिश. अरवी ये खाणार ना? पकड अद्विक, पकड हातामध्ये.
मी बघडतो. केवली मारतय नको लोक.
हात घाल आदो, हात घाल,
नको
केवली मारतय नाही.
हात घाल. काय नाही करत मागच्या.
दगडाले
घरातलं पाणी कोण ठेवतं काय?
त्याच्या हातात दे, अद्विकच्या हातात दे. हा घाबरतोय, हा रुद्र उगाच घाबरतो.
टाकू.
शिरला चड्डी शिरला. हे सोड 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 सोड, अद्विकला पकडाय सांग. खाली सोड खाली सोड खाली सोड. हां दे
रुद्र पप्पा आवाज येतोय, बाबा आवाज येतोय.
तो ठाक
पकड.
त्याच्या हातामध्ये दे.
दे मी पकडतो.
तो घेतोय हातामध्ये. हा
दे माझ्या हातात. आता वरती माझ्या.
हात जसे चिवलत.
<laughs>
बघ.
काही सवाल चावला.
आई चापा. शिव्या बघ काय देतो.
शिकला तू जाऊन. मस्त पकड, दे त्याला, दे दे त्याला दे.
अरे, माझ्या हातावरती आहे.
थांब थांब.
येणार नाही.
हा इकडे बाहेर पडला.
अबो उडवला.
पकड पकड,
माझ्या हातावरती आहे.
घे आता. तर मरतील ना ह्याच्या पाण्यात ठेवता होत.
अरे काय?
तडपड हो काय?
दोन हात पकड, दोन हात पकड, दोन हात घे. बाजूला सोड. हा सोड सोड, तो उड्या मारायला लागला.
राहणार नाही पाण्याच्या ह्याच्यामध्ये. नाही, हे गाण्याला तेव्हा
चला बाय बाय बाय. ठेवून दे रे, ठेवून दे तुझा मासे.
हा.